Zee24NEWS.
Digital इंडियाच्या नावाने बोंबलणारे सरकार नागरिकांना रस्ता देखील देऊ शकत नाही. स्थानिक आमदार संबंधित विभागाला निवेदने देऊन रस्ता रोको करून आमरण उपोषण करून देखील 5000 लोकसंख्या असलेल्या आष्टी तालुक्यातील गावाला रस्ता मिळाला नाही. गेंड्याच्या कातडीच्या सरकारला, प्रशासनाला जाग यावी यासाठी प्रजासत्ताक दिनानिमित्त या गावातील एक नागरिक आत्मदहन करणार आहे. पहा Zee24 news वर आमचे प्रतिनिधी शहादेव वाकडे यांचा सविस्तर रिपोर्ट. आष्टी.
आज आपण आष्टी तालुक्यातील हातोला पाटसरा यातील हातोला या गावामध्ये आलेलो आहोत. या गावातील आपल्याकडे माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराव नाकडे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की या भागामध्ये जो बस स्टँड ते पाटसरा हा जो रस्ता आहे हा डांबरीकरण व्हावा, ही प्रमुख मागणी त्यांची या ठिकाणी आहे. यासाठी ते आज आपल्याकडे आपल्यासमोर उपस्थित आहेत. तर त्यांनी या रस्ता जर झाला नाही तर त्यांनी या ठिकाणी वेळोवेळी जे संबंधित अधिकारी आहेत त्यांना वेळोवेळी डॉक्युमेंट्स, कागदपत्र याचा पाठपुरावा केलेला आहे, परंतु शासनाने याची कोणत्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे आज त्यांना आत्मदहनाचा त्यांनी या ठिकाणी इशारा दिलेला आहे. आपण पाहता की आता भारत स्वतंत्र होऊन सुमारे 70 वर्ष झाले, मग या ठिकाणी रस्त्याची जी मागणी आहे या ठिकाणी याच्या अगोदरचे जे काही लोकप्रतिनिधी असतात त्यांनी काही आपल्याला मदत वगैरे केली का?
नक्कीच आमचं दुर्दैव आहे. गावाला फार मोठा इतिहास आणि पार्श्वभूमी आहे.
हो.
या गावचे आमचे छत्रपती शिवरायांच्या काळातील इंग्रजांच्या काळामध्ये आमचे राजे धर्माजी गर्जे यांचा एक फार मोठ्या परिसरात ते राजे होऊन गेले.
हां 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 बरं.
त्यांच्या काळामध्ये आमच्या गावामध्ये त्यांचा फार मोठा राजवाडा होता आणि तो त्यावेळेस ते इंग्रजांच्या विरोधात लढत असल्यामुळं इंग्रजांनी त्यांचा तो राजवाडा तोफा त्या काळाचे त्या तोफा होते, उखळी तोफा घालून तो राजवाडा पाडला आणि त्याच्यामध्ये ते गाडले गेले.
हो. हं. हं.
आजही तो राजवाडा, ती जागा आमच्याकडे आहे. हा आमचा इतिहास आहे. हा रस्ता फक्त हातोला किंवा खाटवाडी करता नाही सर. हा रस्त्याला जोडणारा जो संत वामन भाऊंचा जी समाधी सोहळा आहे त्या समाधी सोहळ्याला किंवा गैनाथगडाला प्रत्येक एकादशी वारीला हजारो वारकरी येतात. आणि हा रस्ता जो आहे तो पाटसरा ते श्री संत वामन भाऊ चौक गोपीनाथ मुंडे साहेब चौकापर्यंत हे जे 3 किलोमीटरचं अंतर आहे, हे अंतर काटण्याऐवजी लोकांना 18 किलोमीटर अंतराने यावं लागतं.
की रस्त्याविषयी 10 वर्षापासून आम्ही रस्त्यासाठी झगडत आहोत सगळे गावकरी मिळून.
बरं बरं.
आमच्या ह्या रस्त्यासाठी 5 वर्षे सुरेश अण्णा मंत्री होते, त्या काळापासून आमची मागणी आहे.
हं, बर.
ती 5 वर्षे गेले. त्यावेळेस आता धोंडे साहेब आमदार आहेत, त्यांच्याकडे आमची 4 वर्ष झाले सतत मागणी आहे.
हो.
आमचे मुलं, बाजाराला येणारे लोक हे पडतात वाटाने येताना, चिखल असला तर गाड्याखाली चिकटात येतात, त्याच्यामुळे लोकांना येण्या जाण्यासाठी एवढी अडचण होती.
हां. हं. बर.
जरी यांनी आम्हाला यायला एवढा इशारा दिला आम्ही पारायणामध्ये आमच्या, जरी रस्ता नाही झाला तर लोकसभेवर आम्ही मतदानाला बहिष्कार टाकणार आहोत.
हां. ठीक.
सर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज शाळेतले विद्यार्थी अंमळनेरला इथं 12वीपर्यंत शाळा असल्यामुळे बाहेर जावं लागतं आणि येताना त्यांना सायकलवर त्याच्यावर किंवा पायी जाताना खूप तारेवरची कसरत करावी लागते. एवढा मोठा चिखल आणि पाण्याचे डोस असलेले असतात की त्याची तुम्ही वास्तविक जर पाहिलं तर खूपच खेदजनक गोष्ट आहे आणि त्याची खूपच आम्हाला कसरत करावी लागते.
हं.
हा रस्ता व्हायला पाहिजे आणि या सर्व ग्रामस्थांच्या विद्यार्थ्याचे जे हाल होतात वेळीच नष्ट झाले पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी आहे.
हं. ठीक आहे. या ठिकाणी यांचं असं म्हणणं आहे की जे शाळकरी मुलं आहेत त्यांना देखील याचा त्रास होत आहे, शासनाने त्वरित दखल घ्यावी अशी त्यांची मागणी.
तात्काळ रस्ता झाला पाहिजे, कारण नाही झाला तर ह्या गावात युवक संख्या खूप मोठी आहे.
हं, हं. हो.
त्याच्याकरता आम्ही युवक मिळून लोकसभे बहिष्कार टाकतो.
ठीक. संजना गर्जे हे या गावातील उपसरपंच आहेत. या रस्त्याविषयी किंवा रस्ता अजून झालेला नाही किंवा रस्ता हा एकदम खड्ड्याचा आहे, याविषयी आपल्याला काय, आपली काय समस्या आहे किंवा काय मागणी आहे शासनाकडे?
रस्ता पाहिजे. आमच्या म्हातारी माणसं पडली, साळूबाई गर्जे पडली,
हां.
खुबा मोडला, दवाखान्यात होत्या महिनाभर.
डिलिव्हरी महिलांना न्यायला आणायला सोय नाही, अडचण होती. रोडवर जायचं.
जे महिला आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की जे गर्भवती महिला आहेत त्यांना उपचार घेण्याच्या दरम्यानमध्ये या रस्त्यामुळे बऱ्याचशा अडचणी येतात, तो रस्ता त्वरित व्हावा अशी यांची प्रमुख मागणी आहे.
हे 25 वर्ष झाले रस्त्यावर खडाच टाकलेला नाही आणि रस्ता चालायसारखाच राहिलेला नाही.
हां. ठीक.
काय रस्ता व्हायलाच पाहिजे. आम्हाला म्हाताऱ्या माणसाला चालता येईना, काय होता येईना, तिरगडत जातो, तिरगडत येतो.
भारत स्वतंत्र होऊन 70 वर्ष झाली तरी देखील या रस्त्यासाठी या गावातील ग्रामस्थांना आत्मदहन करण्याची वेळ येत आहे, तरी शासनाने त्वरित याची दखल घ्यावी. मी रिपोर्टर शहादेव वाकडे सह Vaijnath Garje, Zee24 news, Beed.
Zee 24 News.